समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील भिलवडी शिक्षण संस्थेच्या सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात सुरू आहे. विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आयोजित महाराष्ट्राची लोकधारा अंतर्गत विद्यार्थ्यांनी भूपाळी ते भैरवी या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक सामाजिक परंपरेचे दर्शन घडवून आणणारा नृत्य आविष्कार सादर केला. सुरुवातीला संस्थेचे संचालक संभाजी सूर्यवंशी, चंद्रकांत पाटील, मुख्याध्यापक संजय मोरे, उपमुख्याध्यापक विजय तेली, पर्यवेक्षक विनोद सावंत, नृत्य शिक्षक धनंजय साळुंखे, ज्येष्ठ शिक्षिका सौरौनक तांबोळी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून नटराज पूजन करण्यात आले. गणेश वंदना करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर पांडुरंगाच्या आठवण माऊली माऊली गीताने करून दिली. तर सकाळी सर्वांना जागवणारा वासुदेव उपस्थितांची मने जिंकणारा ठरला. गावाची इडापिडा टळावी म्हणून येणारी कडक लक्ष्मी पोतराज विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष साकारली. मराठी चित्रसृष्टीची आठवण लखलख चंदेरी या गीताने करून दिली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम प्रत्यक्षात रंगमंचावर विद्यार्थ्यांनी साकार केला. याशिवाय महाराष्ट्राची लावणी विद्यार्थिनींनी सादर केली. तसेच विविध सण उत्सव दर्शवणारे मंगळागौर, कोळी गीते, भारुडे, धनगरी गीते, ओव्या विद्यार्थ्यांनी सादर केले. या सर्व गीतांना भरभरून प्रतिसाद मिळाला. याशिवाय गजनृत्य, आदिवासी नृत्य, लेझिम नृत्य सादर करण्यात आले. विद्यार्थिनींनी सादर केलेल्या लावणीला विद्यार्थी व प्रेक्षकांनी भरभरून साथ दिली. लावणीच्या ठेक्यावर प्रेक्षक गॅलरीत बसलेल्या विद्यार्थिनीही ताल धरला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक संजय मोरे, उपमुख्याध्यापक विजय तेली, पर्यवेक्षक विनोद सावंत, सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृत पोद्दार, सौरौनक तांबोळी व सर्व सांस्कृतिक विभागातील शिक्षकांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ पोवार, सौ अश्विनी बंडगर, सौ भाग्यश्री सूर्यवंशी व शंकर बल्लाळ यांनी केले.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.